हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर आजची रेसिपी आहे दाल dal-khichdi. तर चला आपण dal-khichdi कशी केली ती पाहूया. चला.
नमस्कार सगळ्यांना. तर आपण आज कुकरमध्ये झटपट अशी dal-khichdi हॉटेलपेक्षाही भारी चवीला लागणारी अशी करून बघणार आहोत. त्यासाठी मी या वाटीने मोजून एक वाटी बासमती तुकडा तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ घेतली. तुम्ही तांदूळ कुठलाही घेऊ शकता आणि तूर डाळ मूग डाळ मिक्स करून पण घेऊ शकता. आता हे डाळ तांदूळ मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून पंधरा मिनटं भिजत घालून ठेवलेत. आता आपण त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूया. पाव चमचा मेथीदाणा घेतला आहे, एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, एक कांदा बारीक कापून घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, सात आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा हिंग आणि थोडीशी काळी मिरीची पावडर घेतली, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. तर आता आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकर गरम झाला आहे, त्यामध्ये तेल टाकले, जिरं तडतडले. आता त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत. इकडं मी सहा वाट्या पाणी ठेवलं आहे उकळायला. आता लसूण आपला परतून झाला आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकला. कांदा टाकून कांदा दोन मिनटं परतून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण परतायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ते व्यवस्थित परतून घेऊन त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे सगळे. तेही अर्धा मिनिट परतून घेऊन त्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजवलेले टाकणार आहोत. हे डाळ तांदूळ आपण दोन मिनटासाठी व्यवस्थित परतून घेणार आहोत. आपले डाळ तांदूळ व्यवस्थित परतून झालेत. आता आपण त्यामध्ये सहा वाट्या उकळलेलं पाणी टाकणार आहोत आणि मिक्स करून व्यवस्थित त्यामध्ये कोथिंबीर टाकून आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत आपण. आता आपल्या कुकरच्या आपण तीन शिट्ट्या घेतल्या होत्या. आपला कुकर थंड झाला आहे. आता आता आपण उघडून बघणार आहोत. तर ही बघा, सुंदर अशी dal-khichdi तयार झाली. चवीला अतिशय उत्कृष्ट खिचडी लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा. आता आपण ही ताटामध्ये काढून घेणार आहोत. dal-khichdi आपण काढून घेतली. तुम्हाला जर जास्त तिखट खिचडी हवी असेल तर तुम्ही वरून तडका देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही खिचडी करून बघा, तुम्हाला एक आवडेल. खूप चवदार लागते अशी खिचडी.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.